सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! महायुतीचा जय श्रीराम! आपकी बात, आपकी बात, नरेंद्र भाई आगे बढ़ो!
आणि RBI.
कोपरगाव शहरातील कृष्णाई मंगल कार्यालयात शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच यावेळी खासदार सदाशिव लोखंडे यांनी त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा सर्वांसमोर मांडलाय. प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाल्यावर महायुतीची लोकसभा निवडणूक नियोजन बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार आशुतोष काळे यांनी महायुतीचे खासदार सदाशिव लोखंडे यांना कोपरगाव मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळवून देण्याचे आवाहन उपस्थित कार्यकर्त्यांना केले आहे. पाठीत वार करणारे आम्ही नाही, आम्ही एकदा ठरवले आहे तर आम्ही मागे हटत नाही, असं यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले आहे. यावेळी माजी मंत्री बबन नाना घोलप, आमदार आशुतोष काळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, राजेश परजणे, नितीन औताडे यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश जोखे, कोपरगाव.
निवडणुकीला सामोरे जाताना उमेदवारांनी काय काम केलं ते माननीय लोखंडे साहेबांनी आपल्याला सांगितलं. पण निवडणूक काही सदाशिव लोखंडेची नाही, ही निवडणूक विश्वनेते आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे. खासदार सदाशिव लोखंडे मतदान हे आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे. कारण माझी अपेक्षा एवढी की सरकारने एवढा निधी आपल्या तालुक्याच्या विकासाला दिलेला आहे, भारत सरकारने एवढा मोठा निधी वेगवेगळ्या योजनेतून आपल्या सामान्य नागरिकाच्या खात्यामध्ये दिलेला आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक बरोबर आहेत, शिवसेनेचे बरोबर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे, अदृश्य हात आपल्याबरोबर आहे. त्यामुळे मला वाटतं खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना या शिर्डी मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य मिळेल असा मला विश्वास आहे. आणि मला वाटतं की कारण याच्या पुढच्या दृष्टीने त्याचा आपल्याला चांगले सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. म्हणून माझी सगळं सर्वांना विनंती आहे, किंतु परंतु आता मनात ठेवू नका. आपल्याला देशभरातलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे आदरणीय मोदीमय झालेलं आहे आणि आपला खासदार निवडून देताना तो आदरणीय मोदी साहेबांना मतदान आपण करणार आहोत आणि ते आपण 13 तारखेला करावं. धनुष्यबाणावर आपण त्या ठिकाणी पुढं बटन दाबावं अशी विनंती करतो. विनंती करतो की आपल्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस असं मताने निवडून द्या, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्जत जामखेडचा आमदार होतो त्या ठिकाणी आणि तिथे आवडतं मला या मतदारसंघाचा खासदार आहे, त्यामुळे कुणाचं कागदपत्र देण्याची गरज नाही.
काम केलं बिचाराने, पण संपवून गेला.
आणि म्हणून मला असं वाटतं खासदार म्हणून काम करत असताना जनतेचं काम केलं.
चला चला चला
आणि म्हणून गेल्या वेळेस ज्या 2009ला ज्या आमदार खासदाराला निवडणूक दिला त्याचा 1 कोटी 31 लाख रुपये खर्च झाला नव्हता, त्याला खरं प्रश्न विचारायला पाहिजे तुम्ही. आम्ही 5 कोटीचा निधी खर्च करायला तुमचे शिल्लक काय पैसे राहिले ते विचारायला पाहिजे होतं. तुमच्या आम्हाला प्रश्न विचारता त्यापेक्षा त्याला आम्ही सांगितलं, आम्ही कामं दिले पण वाजवलं नाही, वाजवलं नाही, हा या ठिकाणी वाजवलं नाही.
चला सदाशिवराव, लवकर लवकर पुढे जायचं आपल्याला. शपथ घेऊन मला
आणि म्हणून मला असं वाटतं ह्या कोपरगावची जनता सुज्ञ आहे.
नंतर वाजू काय वाजवायचं.
या ठिकाणी काळे साहेब आहे, या ठिकाणी नामदार साहेब आहे आणि महायुतीचे नेते आहे. मी एवढंच सांगेल, मी काय वाघचौरेसारखा गप बसणार नाही, मी लढणार आहे, बोलणार आहे आणि आंदोलन करणार आहे. कांद्याचं आंदोलन ज्यावेळेस झालं त्यावेळेस सदाशिव लोखंडे लोकसभेमध्ये, लोकसभेच्या प्रकरणामध्ये, गांधीजीच्या पुतळ्यामध्ये ज्यावेळेस नाशिकला 24 रुपये 5 पैसे भाव होता आणि नगरला 19 रुपये 95 पैसे 75 पैसे होता, त्यावेळेस गांधीजीच्या पुतळ्यावर आंदोलन करून त्या ठिकाणी 24 रुपये 5 पैसे निर्णय करण्याची भूमिका ह्या खासदार सदाशिव लोखंडेंनी केली.
नाशिक नाशिक नाशिक
आणि म्हणून मला असं वाटतं ह्या मतदारसंघामध्ये राखीव मतदारसंघ आहे, सर्वांचं ऐकून सर्वांचं काम करण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिलेली आहे.
गोडसेला म्हणजे नाशिक गोडसेला तिकडे एवढे दिले काळांच्या रोडला, काळांच्या रोड रील आहे
आणि म्हणून सर्वांना वाटतं की काही चुका झाल्या असतील त्या सुधारण्याचा माझी भूमिका आहे.
ते बाहेर मी सेमनं म्हणलं तुम्ही घेऊ नका हे.
आणि म्हणून मी कार्यकर्त्यातला आमदार होतो, कार्यकर्त्याचा खासदार आहे, म्हणून भांडणार नाही किंवा चुका झाल्या तरी आम्ही मान्य करू.
तुम्ही काय आता ज्यामुळे 2 बिल्डर आले समोर ते बरोबर आहे. डाव अजून किती पाहिजे माहिती आहे ना आपल्याला.
पुढच्या काळामध्ये ज्या ज्या करण्याची भूमिका असेल आणि ते घाटमाथ्याच्या पाण्यासाठी खासदार म्हणून आपल्या बरोबर साईबाबांच्या आशीर्वादाने तो प्रकल्प पूर्ण करू.
त्या स्विमिंग पूल पण गोडे त्या पाहिजे मोकळे घेतो. म्हणजे काम काय पाहिजे.
एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
13 तारखेला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचं आपण सर्वांनी एक योग्य सर्व
बोलून तरी घ्या. त्यांची इच्छा फडणवीस साहेबांनी मीटिंग करावी अशी, बाकी कोणीही काही बोलण्यात तयार नाही.
विषय मी ते तालुक्यात तुमची गॅरंटी घेतल्यामुळे असणार आहे.
आपले मित्रपक्ष असतील सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आता आपली मेळावा झाला, आपण फॉर्म भरला आणि आता ही तिसरी त्या ठिकाणी बैठक आहे.
त्याने अक्कल पाहिजे. मला गणेश गेला होता, गणेश वैताग जास्त होतो. थोरात वय नव्हते ना, बरं ठीक आहे, एकदा झालं.
काही लोक काही दिसना
पूर्वज तेच चालत थोरातला घेऊन.
असं मला तर काही दिसत नाही. तसे
निवडणुकीत
काही लोक आहे इथं,
वाकचौरेला मिरवलं. इथं त्यांचे कार्यकर्ते जे ते काही काम नाही करते तसे.
ते लक्ष खरं म्हणजे आपण साहेब दिलं पाहिजे.
खासदार साहेब
आणि यांचं क्लिअर नाही.
खासदार साहेब, इथं काही लोक दिसत नाही, हे काय करायला पाहिजे? मी ऐकलं काहीतरी ओठात एक ओठात एक, असं आमचं नाही, पाठीत वार करणारे नाही. तर काय म्हणजे तुमचं चाललंय, तुम्ही तर बघा काय, आम्ही जास्त काय बोलणं उचित होणार नाही, तुम्ही बघायचंय काय करायचं. पण आम्ही एकदा ठरवलं तर त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती का मागं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हटत नाही. म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना त्या ठिकाणी सर्वांना देऊ का शब्द,
हात वर करा, हात वर करा, हात वर.
कामाने सर्वांनी हात वर करून सांगा, आता आपण कामाला लागणार आहे आणि लागलेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
बरं बरं.
आपल्या सर्वांच्या वतीने तेवढी ग्वाही देतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो.